नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज कांदा कैरीची चटपटीत आणि चरचरीत अशी फोडणी देऊन केलेली चटणी एकदम मस्त अशी होते. कैरीची चटणी बनवण्यासाठी इथे 2 कैऱ्या या सालासकट मी किसून घेतलेल्या आहे. तुम्हाला हवं तर सालं काढून किसून घ्या किंवा बारीक बारीक फोडी करून घेतल्या तरी पण चालू शकतं. आणि इथे एक छोटा कांदा हा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये एक चमचा जाडसर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, तो पण भाजलेला. त्यानंतर चवीनुसार गूळ घालायचा आहे. गूळ हा बारीक चिरून घ्यायचा आहे. एक चमचा लाल तिखट घालायचा आहे. अर्धा चमचा लोणचे मसाला घालायचा आहे. हळद घालायची आहे अर्धा चमचा. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. इथे ही व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. आता यावर चरचरीत अशी फोडणी घालायची आहे. इथे एक चमचा हे तेल कडकडीत तापून घ्यायचं आहे. त्यामध्ये मोहरी घालायची आहे आणि थोडासा हिंग घालायचा आहे आणि ही गरम फोडणी यावर घालून द्यायची आहे आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम छान रसरशीत आणि एकदम चटपटीत अशी ही कांदा कैरीची चटणी लागते. करून पहा नक्की एकदा. याला कुठलीही कैरी तुम्ही वापरू शकता. मस्त अशी ही कांदा कैरीची चटणी तयार आहे. हे पहा, एकदम छान अशी होते. आणि यावर तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीरही घालू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कांदा कैरीची चटणी उन्हाळ्यात नक्की बनवा.